ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काळम्मावाडी धरणातून दूधगंगा वेदगंगाला पाणी सोडल्याने शेतकरी सुखावला. दूधगंगा वेदगंगा नदीचे पात्र कोरडे पडून पाणी समस्येचे संकट शेतकरी व नागरिकांच्यावर ओढावलं होतं. करारानुसार महाराष्ट्र सरकारने कर्नाटक हिस्स्याचे पाणी काळम्मावाडी धरणातून सोडल्याने शेतकरी वर्ग सुखावला आहे. यासाठी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनीही प्रयत्न केले आहेत.
सीमा भागातील शेतकरी वर्गाला वरदान ठरलेले काळम्मावाडी धरणातील पाणी हे नोव्हेंबर ते 31 मे महिन्यापर्यंत करारानुसार पाण्याचा प्रवाह दूधगंगा वेदगंगा नदीत सोडला जातो. कर्नाटक महाराष्ट्र पाणी वाटप करारानुसार काळम्मावाडी धरणातील 4.7 MCFT म्हणजेच 3.11 TMC पाणी कर्नाटक प्रदेशासाठी निर्धारित करण्यात आलं आहे. वर्षाच्या 6 महिन्यात हे पाणी दूधगंगा व वेदगंगा नदीला जोडलं जातं. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत 1.11 TMC म्हणजेच 200 MCFT पाणी काळम्मावाडी धरणातून दूधगंगा वेदगंगा नदीला सोडण्यात आलं आहे. उर्वरित 260 MCFT म्हणजेच 2 TMC पाणी हे मार्च, एप्रिल, मे 31 अखेर टप्प्याटप्प्याने सोडण्यात येतं. या पाण्यामुळे दूधगंगा नदीचा काठ हा सुजलाम सुफलाम झाला आहे. या काठावरील आर्थिक सुबत्ताही सुधारली आहे. त्यामुळे काळम्मावाडी धरणातील पाणी हे वरदान ठरलं आहे. यंदा पावसाचा हंगाम फार काळ राहिला नसल्याने नदीची पाणी पातळी कमी होत आहे. केवळ काळम्मावाडी धरणाचं पाणी येत असल्याने दूधगंगा काठ वाचला आहे, नाहीतर मोठी पाणी समस्या उद्भवली असती. गेल्या आठवड्यात दूधगंगा नदीचं पात्र उघडं पडून मोठी पाणी समस्या निर्माण झाली होती. शेतीला पाणी पुरवठा करणारे पंपसेट बंद करण्यात आले होते. खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनीही महाराष्ट्र सरकारला विनंती करून कर्नाटक हिस्स्याचे पाणी मुदती अगोदरच सोडण्याची विनंती केल्यावर दूधगंगा नदीला पाणी आल्याने शेतकरी वर्ग आनंदित झाला. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.